श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थांचे अनमोल विचार, आयुष्याला दिशा देणारे मंत्र. आपण मोठ्यांच्या पाया पडतो, पण नेहमी प्रत्येक वेळी पाया पडणं गरजेचं असतं का? एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा. आपण भारतीय संस्कृतीत मोठ्यांच्या पाया पडतो, हे विनम्रतेचं, आदराचं आणि संस्काराचं प्रतीक. पण प्रत्येक वेळेस प्रत्येक व्यक्तीच्या पाया पडणं खरंच गरजेचं असतं का? कधी आपण आदराने झुकतो, तर कधी शिस्त म्हणून, तर कधी सवयीने आणि कधी फक्त लोक काय म्हणतील म्हणून. पण त्या कृतीमागे खरंच भावना असते का? ती केवळ एक औपचारिकता. पाया पडणं ही एक पवित्र क्रिया आहे. केवळ शरीर नव्हे तर मन झुकणंही तितकंच आवश्यक असतं. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, पाया पडणे हा एक फक्त शिष्टाचार नाही, तो एक ऊर्जा विनिमय असतो. हो, एनर्जी ट्रान्सफर. जेव्हा आपण निर्मळ मनाच्या व्यक्तीच्या पाया पडतो, जसं की गुरु, आई वडील, संत यांचे पाय धरतो, तेव्हा त्यांच्या आभामंडळातील सकारात्मक ऊर्जा आपल्यात उतरते आणि आपल्या जीवनात शांतता, शुभता येते. पण जर ती व्यक्ती अहंकारी, नकारात्मक विचारांची असेल तर तर तिच्यातली नकारात्मक ऊर्जा आपल्यात झिरपू शकते. त्याला स्पर्श करणं म्हणजे थेट त्या ऊर्जेशी जोडणं. म्हणूनच शास्त्र सांगतं, पाया पडा, पण योग्य व्यक्तीचेच. आदर ठेवा, नम्रता बाळगा, पण प्रत्येक कृतीमागे विचार असू द्या. शेवटी खरा आदर हा केवळ वाकण्यात नसतो, तो असतो भावनेत, नात्यात, आचरणात. पाया पडा, पण आधी स्वतःच्या अंतःकरणाशी प्रामाणिक राहा. हे विचार आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.